Beed citizen live update.
Ambajogai तालुक्यातील मौजे गित्ता येथील शुभांगी संतोष शिंदे या उच्च शिक्षित विवाहितेस हुंड्यासाठी छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याची घटना घडली. हुंड्यासाठी सासरच्या लोकांचा तिच्यावर दबाव होता. शुभांगीचा मृत्यू हा संशयास्पद असून घटनास्थळाचा योग्य पंचनामा व्हावा, सर्व आरोपींवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी, यासह नवविवाहितांचा छळ करणाऱ्या व्यक्ती आणि कुटुंबाविषयी आक्रमक होत सजग अंबाजोगाईकर आज रस्त्यावर उतरले आहेत. येथील शिवाजी महाराज चौकात महिलांसह सर्वांनी एकत्रित येऊन निदर्शने केली आणि प्रशासनाला निवेदन दिले. एकेकाळी पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जाणाऱ्या आपल्या राज्यात सातत्याने अमानुष घटनांची नोंद होत आहे. मागील काही दिवसात महाराष्ट्रभर गाजत असलेल्या वैष्णवी हगवणे हीच हुंड्यासाठी छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचं प्रकरण गाजत असतानाच अंबाजोगाई तालुक्यात हुंडाबळीची अशीच एक घटना घडल्याचं निदर्शनास आले. धारूर येथील मोहखेड माहेर असलेली शुभांगी संतोष शिंदे या उच्च शिक्षित विवाहितेस हुंड्यासाठी छळ करून आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याची घटना नुकतीच घडली आहे. शुभांगीचा विवाह गीता गावच्या गीता गावच्या संतोष शिंदे यांच्याशी दोन हजार बावीस मध्ये संपन्न झाला. त्यावेळी वर पक्षाकडनं केलेल्या मागणीनुसार हुंडा दिलेला असताना सतत पैशाची मागणी केली जात होती. माहेरून पैसे घेऊन ये असा दबाव तिच्यावर आणून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. शुभांगीचा मृत्यू हा संशयास्पद आहे अशा आशयाची फिर्यादही तिच्या भावाने पोलिसांमध्ये केलेली आहे. हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे बासष्ट लागू होऊन देखील आजही सर्व जाती धर्मांमध्ये मोठ्या प्रमाणात हुंडा घेतला जातो आणि त्याचाच परिणाम महिला व मुलांच्या शोषणामध्ये होताना दिसून येतो. बालविवाह, कौटुंबिक हिंसा आणि बाललैंगिक अत्याचार या समस्यांना हुंडा ही सामाजिक कुप्रथा अनेक दृष्टीने कारणीभूत आहे. या कृप कुप्रथांचा वापर करून नवविवाहितांचा छळ करणाऱ्या व्यक्ती आणि कुटुंबाचा तीव्र निषेध यावेळी करण्यात आला. सर्व आरोपींवर गुन्हे दाखल करावे, फरारी आरोपी यास तात्काळ अटक करण्यात यावी, घटनास्थळाचा पंचनामा योग्य पद्धतीने व्हावा, आरोपींवरील आरोपपत्र लवकरात लवकर दाखल करण्यात यावे, यासह विवाहाच्या खर्चावर मर्यादा आणण्याच्या दृष्टीने कायदा करावा, हुंडा घेणाऱ्या कुटुंबास कोणत्याही प्रकारचा शासकीय लाभ मिळू नये, ग्रामसभांद्वारे ठराव घेऊन गाव हुंडामुक्त करावे, शाळा, महाविद्यालय व गावस्तरावर हुंडा प्रतिबंध अधिनियमाची जनजागृती करण्यास यावी आदी मागण्यांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. निवेदनावर प्राध्यापक डॉक्टर अरुंधती पाटील, डॉक्टर राजेश इंगोले, आशा अमर हबीब, प्राध्यापक सुरेखा सिरसाट, Sangeeta Navandar, doctor Sulabha Khedgikar, doctor Vanita Mane, doctor Rama Pande, doctor Surabha Patil, Dhanraj Solanki, Prashant Bardapurkar, Vijay Rapatwar, doctor Rahul Dhakade, Hemant Dhanurkar, Sunita Katrela, Mahavir Bhagare, Venkatesh Joshi, Shaikh Feroz, doctor Gadekar, Anjali Kodarkar, Bhimashankar Shinde, S M More आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Citizen live update Shaikh Feroz, Ambajogai.
मग तिची आत्महत्या करून तिनं ते आज तेरा दिवस झाले तर एक एक चार आरोपी अटक आहे, तर एक पाचवा आरोपी अद्यापही अटक नाही झालेला नाही. तो भाजपचा एक पदाधिकारी आहे, धारळ तालुक्याचा तालुका अध्यक्ष आहे. प्रशासन त्याला दखल व्यवस्थित घेत नाही. एक पक्षाचा असल्यामुळे त्याला पोलीस बांधवसुद्धा आमचे व्यवस्थित मार्गी प्रश्न लावत नाहीत. आज तेरा दिवस होऊन बी ती एक आरोपी अटक नाही आणि त्या आरोपीपासून आमच्याही जीवाला धोका आहे सर.
अ, कुठेतरी पोलिसांवर दबाव आहे असं वाटतं तुम्हाला?
पोलिसावर शंभर टक्के असं मला खात्रीपूर्वक सांगतो की त्या भाजप पक्षाचा असल्यामुळे त्यांच्यावर दबाव आहे.
काय मागणी असतात तुमच्या आता?
एक आमची एक त्या आरोपी लवकरात लवकर अटक करावा त्याला आणि या ह्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी, हीच आमची विनंती आहे माझी.
शिंदे या ही पाच तारखेला ह्या महिलेचा मृत्यू झाला आणि तो संशयितरित्या झालेला आहे, हुंडाबळी तो आहे असं त्यांच्या तिच्याही कुटुंबियांचं म्हणणं आहे. आणि म्हणून आम्ही सर्व सजग अंबाजोगाईकर या अंबाजोगाईच्या सर्व या गावामधले जे सर्व वेगवेगळे गट आहेत, जे संस्था आहेत, जे सजग आहेत, जे संवेदनशील आहेत अशा समस्येच्या संदर्भामध्ये ते आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि आमचा हा आमची हीच मागणी आहे की ह्यांना कठोर शासन झालं पाहिजे. चार आरोपी पकडलेले आहेत, पाचवा आरोपी पकडलेला नाही आहे की जो की राजकीय दृष्ट्या अत्यंत सबळ आहे असं सांगितलं जाते, तर त्यालाही ताबडतोब पकडावं. त्याचबरोबर पंचनामा हा व्यवस्थित झालेला नाही असाही त्यांचा आरोप आहे, तोही व्यवस्थितपणे व्हावा आणि या आरोपांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, हे एक आमचं मागणं आहे. दुसरं मागणं आमचं असं आहे की केवळ एक आता एक इन्सिडेंट झाला म्हणून आम्ही सगळे जरी जमलो असलो तरी पुढे एकूण भविष्यामध्ये हुंडाबळी जाऊ नये या दृष्टीने जनजागरण झालं पाहिजे. त्या दृष्टीने म्हणजे लग्नामध्ये होणारा जो खर्च आहे तो खर्च सीमित कसा होईल अशा प्रकारचा कायदा शासनाने केला पाहिजे. गावामध्ये हुंडाबंदीचं गाव जाहीर झालं पाहिजे आणि मुलामुलींमध्ये सुद्धा म्हणजे प्रकर्षाने मला असं वाटतं की तरुण मुलांमध्ये या संदर्भामध्ये जनजागृती ही झाली पाहिजे, या मागण्या घेऊन आज आम्ही इथे आलेलो आहोत.
पुढची भूमिका काय?
सर्वजणी ज्या आहोत आणि आमचे सर्व जे बंधू आहेत वेगवेगळ्या संघटनेचे, आम्ही असं ठरवलेलं आहे की आम्हाला जमेल त्याप्रमाणे आम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये तरुणांशी बोलून जे सगळे वेगवेगळ्या जाती समूहातील जे प्रमुख लोक आहेत यांच्याशी बोलून आम्ही कोणत्याच जातीमध्ये हुंडा घेतला जाणार नाही याविषयी आम्ही त्यांच्याशी संवाद साधू. आणि मुळामध्येच हा हुंडा जो माणुसकीला काळीमा लावणारा असा हा आहे, हा कसा समाप्त होईल आणि प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मुलीला सन्मानानं कसं जगता येईल यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत.
करत आहे. आज या ठिकाणी सर्वांनी आपलं आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि सर्वांचं बऱ्यापैकी त्या हुंडा बळी प्रकरणाबद्दल किंवा हुंड्याबद्दल मत परिवर्तन झालेलं आहे. फक्त मी आत्ता या ठिकाणी एवढंच म्हणतो की इथं जेवढ्या मुली उभारलेल्या आहेत त्यांनी आजच्या या दिवसाचं दिवसात औचित्य साधून एक शपथ घ्यावी की आम्ही हुंडा देणार नाही. आम्ही हुंडा, एकदा जोरात घोषणा द्या, आम्ही हुंडा, आम्ही हुंडा, आम्ही हुंडा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.